बॉलिवूडमध्ये सिनेमासृष्टीमध्ये अनेक अभिनेते, अनेक अभिनेत्र्या, हिरो हिरोईन येत असतात, जात असतात, पण मात्र काही हिरो काही हिरोईन हे आपल्या कायम आठवणीत राहतात, कारण की त्यांचा अभिनय आणि त्यांचं सौंदर्य हे अनेकांना आवडत असतं, म्हणून ते मोठ्या प्रमाणात चर्चेत असतात. आता बॉलिवूडमध्ये अशा अनेक जोड्या आहेत ती मोठ्या प्रमाणात ही ठरलेल्या आहेत, पण मात्र काही हिरोईन अशा आहेत की ते अजूनही एकटे एकटे जीवन जगतात, पण मात्र एकाकीचं जीवन जगण्या असतानाच त्यांच्या लाईफमध्ये बरेच व्यक्ती हे येऊन गेलेले असतात. आता अनेकांच्या बाबतीत असं बोललं जातं, पण मात्र आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे मिस युनिव्हर्स सुश्मिता सेन यांच्याबद्दल. सुश्मिता सेन या अजूनही एकाकी जीवन जगतात, त्यांनी अजूनही लग्न केलेलं नाही असं बरेच जण सांगतात. त्या कधी ललित मोदी यांच्यासोबत संपर्कात असल्याचं सांगितलं जातं, तर कधी त्या इतर व्यक्तीबरोबर संपर्कात आहेत, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहेत असं बऱ्याच वेळा सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र सुश्मिता सेन यांनी आत्तापर्यंत किती लोकांसोबत संबंध ठेवलेले आहेत, किती लोकांच्या त्या संपर्कात आहे आणि त्यांचं अफेअर किती लोकांसोबत होतं हेच आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. तर मिस युनिव्हर्स असलेली सुश्मिता सेन हिचं नाव अनेक लोकांसोबत जोडलं गेलं होतं, ती अनेक लोकांच्या संपर्कात आहे, तिचं अनेक लोकांसोबत अफेअर झालेलं आहे असं माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात सांगितलं गेलं होतं. ते नेमके कोण आहेत, काय आहेत हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. मिस युनिव्हर्स असलेली सुश्मिता सेन हिचं नाव सगळ्यात पहिले जोडलं गेलं ते म्हणजे विक्रम भट यांच्यासोबत. विक्रम भट हे फिल्म मेकर आहेत आणि ती मिस युनिव्हर्स बनल्यानंतर याच विक्रम भट यांच्या संपर्कात आली होती आणि यांच्यासोबत तिचं अफेअर चालू आहे अशा चर्चा माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. आता काही काळ हे दोघंजण रिलेशनशिपमध्ये होते, पण मात्र काही काळानंतर हे दोघंजण वेगळे झाले आणि आपापल्या ठिकाणी नेहमीप्रमाणे राहू लागले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये जो दस्तक चित्रपट आला होता त्या दस्तक चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सुश्मिता सेन आणि विक्रम यांच्यामध्ये सुद्धा जवळणूक आली होती आणि या दोघांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं अनेक गोष्टी झाल्या होत्या असं सुद्धा सांगण्यात येतं. विक्रम भट आणि सुश्मिता सेन यांचा एकोणीसशे शहाण्णवचा जो चित्रपट होता त्या चित्रपटादरम्यान या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या असं सुद्धा सांगितलं गेलं. त्यानंतर नंबर लागला तो म्हणजे रणदीप हुड्डा यांचा. रणदीप हुड्डा आणि सुश्मिता सेन या दोघांचा जो चित्रपट आहे कर्मा, त्याच्यानंतर आला होता कन्फेशन, होली या चित्रपटामध्ये सुष्मिता सेन आणि रणदीप हुड्डा हे दोघंजणं आपल्याला पाहायला मिळाले होते. मग या चित्रपटांच्या शूटिंगच्या दरम्यान सुष्मिता सेन आणि हे रणदीप हुड्डा हे एकमेकांच्या अगदी जवळ आले होते, एकमेकांच्या संपर्कात आले होते आणि बराच वेळ हे एकमेकांसोबत घालवू लागले अशा सुद्धा चर्चा माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात रंगल्या होत्या. आणि सुष्मिता सेन आणि रणदीप हुड्डा या दोघांचं अफेअर चालू आहे असं सुद्धा सांगितलं गेलं. सुष्मिताचं दोन हजार तेरामध्ये पाकिस्तानचा जो माजी क्रिकेटर आहे वसीम अक्रम याच्यासोबत सुद्धा नाव जोडलं गेलं होतं. हे दोघं सुद्धा अफेअर करतात, एकमेकांसोबत विविध ठिकाणी भेटतात, बोलतात. या दोघांच्या सुद्धा प्रेमाच्या चर्चा तेव्हा मोठ्या प्रमाणात रंगलेल्या होत्या. पण मात्र हे नातं पुढं आलं नाही आणि ह्यांच्यावर अशाच पद्धतीच्या टीका आणि बातम्या प्रसिद्ध झाल्यामुळं या दोघांनी सुद्धा वेगवेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि हे पुढं चालून कायमसोबत आपल्याला दिसले नाही. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये सुष्मिता ही मुंबईमधील एका रेस्टॉरंटचा मालक मालक असलेला ऋतिक भरीन यांच्या संपर्कात आली होती आणि यांच्यासोबत ती राहू लागली, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये अफेअर करू लागली अशी सुद्धा माहिती प्रसार माध्यमांनी त्यावेळी दिलेली होती. आता हे जे ऋतिक भसीन आहेत हे आणि सुष्मिता सेन हे बरेच दिवस एकमेकांच्या संपर्कात राहिले, अफेअरमध्ये राहिले, पण मात्र काही काळानंतर हे दोघंजणं वेगवेगळे झाले, कारण की सार्वजनिक ठिकाणी हे दोघंजणं एकमेकांना भेटताना दिसत होते, एकमेकांना डेट करताना सुद्धा दिसत होते, म्हणून यांची चर्चा माध्यमांमध्ये तेव्हा मोठ्या प्रमाणात रंगलेली होती. त्यानंतर सुष्मिताने दुल्हा मिल गया या चित्रपटाची शूटिंग चालू केली आणि दुल्हा मिल गया या चित्रपटाचे दिग्दर्शक होते, त्यांचं नाव आहे मुसद्दर अजीज. मुसद्दर अजीज यांच्या संपर्कात सुष्मिता सेन आली आणि ती यांच्या प्रेमात पडली, यांच्याबरोबर अफेअर करू लागली, रिलेशनशिपमध्ये राहू लागली आणि यांच्यासोबत डेट करू लागली. अशासुद्धा चर्चा दुल्हा मिल गया या चित्रपटानंतर पाहायला आणि ऐकायला मिळालेल्या होत्या. पण मात्र दुल्हा मिल गया हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला, तो मोठ्या प्रमाणात चालला नाही आणि त्यानंतर मात्र सुष्मिता सेनने तिचा मार्ग वेगळा निवडला आणि ती त्या पद्धतीनं राहू लागली. मग दोन हजार अठराला पुन्हा एकदा सुष्मिता सेन हिची ओळख जो मॉडेल आहे रोहमन शॉल याच्यासोबत लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागली आणि याच्यासोबत राहत असताना दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस हे दोघंजणं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते, एकमेकांना डेट करत होते आणि अशा पद्धतीनं या दोघांची जोडी या ठिकाणी राहत होती. पण मात्र दोन हजार एकवीसमध्ये या दोघांमध्ये पुन्हा एकदा आपल्याला फाटाफूट झालेली बघायला मिळाली आणि या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि यांनी नंतर सांगितलं की आमची चांगली मैत्री आहे आणि आम्ही मैत्री म्हणूनच एकमेकांसोबत राहणार आहोत. यांच्याशिवाय सुष्मिता सेन यांचं नाव अनेक लोकांसोबत जोडलं गेलं होतं आणि तिनं अनेक लोकांसोबत अशा पद्धतीनं केलं गेलं होतं असं सुद्धा सांगितलं गेलं. त्यामध्ये नाव येतं ते म्हणजे टॅलेंट हंट कंपनीचे जे मालक आहेत त्यांचं नाव आहे बट्टी सचदेव यांचं नाव येतं. त्यानंतर व्यावसायिक इम्तियाज ख खत्री यांचंसुद्धा नाव येतं. त्यानंतर हॉटमेलचे जे संस्थापक आहेत साबीर भाटिया यांच्यासोबतसुद्धा तिचं नाव येतं. त्यानंतर जे व्यापारी आहेत संजय नारंग यांच्यासोबत सुष्मिता सेनचं नाव जोडलं गेलं होतं. यांच्यासह अनेक लोकांसोबत सुष्मिता सेन हिचं नाव जोडलं गेलं होतं. आणि जेव्हा सुष्मिता सेन ही चोवीस वर्षाची होती तेव्हा तिनं एक मुलगी दत्तक घेतलेली होती आणि तिचं नाव होतं रेनिला. रेनिला चोवीस वर्षाची असताना सुष्मिता सेन यांनी दत्तक घेतलं आणि त्याच्या दहा वर्षानंतर जेव्हा त्या चौतीस वर्षाच्या झाल्या तेव्हा त्यांनी दुसऱ्या एका मुलीला दत्तक घेतलं आणि तिचं नाव त्यांनी अलिशा असं ठेवलं. अशा पद्धतीनं सुष्मिता सेन यांनी लग्न न करता दोन मुली दत्तक घेतल्या आणि त्या दोन्ही मुलींचा सांभाळ सुष्मिता सेन या करत आहेत. त्यांच्या संपर्कामध्ये आत्तापर्यंत दहापेक्षा जास्त लोक आले होते. दहापेक्षा जास्त लोकांसोबत त्यांनी प्रेम, अफेअर या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. पण पुन्हा एकदा त्यांचं नाव ललित मोदी यांच्यासोबत देखील जोडलं गेलेलं होतं. सुष्मिता सेन यांचं जरी आज वय झालेलं असलं तरीसुद्धा त्यांचं सौंदर्य हे कायम आहे, ते कुठंही कमी झालेलं नाही असं सुद्धा बरेच जण सांगत असतात. पण मात्र या ज्या सगळ्या चर्चा आहेत, या सगळ्या ज्या बातम्या आहेत त्या सोशल मीडियाहून संकलित करून त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. खरंच सुष्मिता सेन यांचे अशा पद्धतीचे एवढ्या लोकांसोबत संबंध होते का किंवा एवढ्या लोकांसोबत अफेअर होते का, याबाबत तुम्हाला जर अजून काही माहिती असेल तर ती कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.